आपलं Matheran Kattaमध्ये सहर्ष स्वागत आणि आपण आहोत माथेरानच्या छत्रपती शिवाजी महाराज नगरमध्ये आणि तुम्ही पाहताय माझ्या मागे हे मराठा भवन या ठिकाणी उभारलेलं आहे. आज त्याचा जीर्णोद्धार सोहळा आणि वास्तुशांती सोहळा संपन्न होत आहे आणि तुम्ही पाहताय की कशा पद्धतीने क्षत्रिय मराठा समाजाच्या बांधवांमध्ये एक आनंदाचं उत्साहाचं वातावरण आहे. कशा पद्धतीने हा मराठा भवन जे आहे ते डोळ्याचं पारणं फेडेल अशी माथेरानमध्ये एक वास्तू झालेली आहे. सर्वसामान्य आणि गरीब कुटुंबांचं जे सुखाचे दुःखाचे कार्यक्रम या मराठा भवनमध्ये आता यापुढे आपल्याला पाहायला मिळतीलच. परंतु या मराठा भवनला उभारणी करण्यासाठी ज्या ज्या लोकांचं योगदान लागलेलं आहे, या समाजाचा इतिहास काय हे आपण नक्की जाणकारांकडनं जाणून घेणार आहोत.
जवळजवळ 50 एक वर्षाचे आमचे जे प्रयत्न होते याचे आणि हे आता हे सक्सेस झाले, याबद्दल आम्हाला खूप आनंद वाटतो, समाधान वाटतं ही वास्तू पाहून.
आज आमच्या मराठा समाजाची जी वास्तू उभारणे ते सुवर्ण योग आहे आणि वास्तू एवढी म्हणजे सुंदर झालेली आहे की अप्रतिम. माथेरानमध्ये पहिलीच वास्तू अशी आहे की आणि सर्वात म्हणजे सर्वांचे कष्ट आणि ह्याच्या आधी जे ज्येष्ठ होते त्यांनी जो कष्ट आणि त्यातून ही वास्तू निर्माण करण्यात सगळ्या मराठा समाजाचा सहभाग आहे. ही वास्तू स्वर्गीय गंगूबाई लक्ष्मण पार्टे यांनी ही आम्हाला समाजाला जागा दिली आणि त्याच्यातून आम्ही हे मानाचं स्थान आम्हाला मिळालेलं आहे. त्यामुळे इथे विविध कार्यक्रम होऊ शकतात. एक छोटंसं बर्थडे पार्टी होऊ शकते, कोणाचा साखरपुडा होऊ शकतो. त्यामुळे जवळ 201 महिला बसू शकतील असं एवढं प्रशस्त आमचा सभागृह झालेला आहे.
आज जो सभागृहाचा जो आनंद आहे तो अगदी द्विगुणित करावासा वाटतो मला. शिवरायांच्या स्फूर्तीने, गंगूबाई पार्टे यांच्या आशीर्वादाने आज मराठा भवन तयार झालेलं आहे. आणि हे एक स्वप्न होतं आमचं. मी 1975 सालापासून समाजाचं सेक्रेटरीचं काम केलेलं होतं आणि त्याच्यामध्ये ते अनेक जे काही आता जी मुलं कामं करतायत अगदी हुशारीने, आनंदाने, त्यांचेच माता पिता यांनी इथे समाजाला भरपूर योगदान दिलेलं आहे. त्यावरची परिस्थिती फार कठीण होती आणि अशा कठीण परिस्थितीमध्ये समाजाला योग्य न्याय मिळण्याचा आम्ही प्रयत्न करत होतो आणि आपल्याला असं वाटत की आपलं स्वतःचं काहीतरी असावं, यासाठी मुलांनी भरपूर मेहनत घेतलेली आहे, पूर्वजांनी घेतलेली आहे. त्याच्यामध्ये जी एकी होती ती आज पुढे अशी टिकावी आणि या समाजाचा आनंद या मराठा समाजाने तर इतरांनी पण त्याचा लाभ घ्यावा अशी मी त्यांना सर्वांना विनंती करत आहे. आणि यांचं पुढे कार्य चांगल्या रीतीने अन्यायाला न्याय देण्यासाठी व्हावं या समाजाचं काम, ही अशी अगदी मनापासून माझी इच्छा आहे आणि सगळ्यांना मी शुभेच्छा व्यक्त करते. पुढे असं त्यांनी काम करत राहावं.
आज या ठिकाणी स्वर्गीय गंगूबाई लक्ष्मण पार्टे सभागृह अर्थात मराठा समाजाचं मराठा भवन आज या ठिकाणी मोठ्या थाटामाटात आणि मोठ्या उत्साहात पार पाडलेलं आहे. या वास्तूमुळे अनेक लोकांना या ठिकाणी छोटे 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 मोठे कार्यक्रम करण्यास मदत होणार आहे. उदाहरणार्थ साखरपुडा समारंभ असेल, बारसा असेल किंवा छोटा वाढदिवस असेल किंवा तुमचा छोटेखानी लग्न समारंभ देखील या ठिकाणी मोठ्या उत्साहात साजरी करता येईल.
हा समाजाचा वास्तू हॉल व्हावा अशी जुन्या अनेक लोकांची इच्छा होती. यापैकी स्वर्गीय वसंत मोरे असतील, स्वर्गीय गंगाराम कदम असतील, गजानन कदम असतील किंवा दगडू मालुसरे असतील, अशी अनेक नावं घेतली ते ही नावं समोर येतात. आणि या लोकांनी जी शिकवण दिली त्या शिकवण घेऊन आम्ही हा आज हॉल बांधण्यात आणि उभारण्यात आम्ही यशस्वी झालेलो खऱ्या अर्थाने. आणि या हॉलचा नक्कीच येणाऱ्या काळात माथेरान शहरातील अनेक लोकांना या हॉलचा फायदा होणार आहे.
माथेरानमध्ये मराठा समाजाची स्थापना 1956 साली गजानन कदम यांचे वडील आत्माराम कदम, गजानन कदम, वसंत मोरे, राम शिंदे, दगडू मालुसरे, बेलोसे आणि आपलं किशोर सपकाळ, गौरी हॉटेलचे हे किशोर सपकाळ यांनी सुरुवातीला स्थापना केली. आणि त्यांचं एक स्वप्न होतं की आपलं स्वतःची वास्तू असावी. आणि मधल्या काळात 80 ते 90च्या दशकामध्ये गंगूबाई रामचंद्र पार्टे यांच्याबरोबर जेव्हा त्यांची बैठक झाली तेव्हा त्यांनी ही वास्तू मी समाजाला दान केली अशा प्रकारचं त्यांच्याबरोबर बैठकीमध्ये निश्चित केलं. आणि आज या वास्तूला गंगूबाई यांचं नाव देण्यात आलेलं आहे, मराठा भवन. आणि हे ज्यांनी सुरुवातीपासून केलं त्यावेळेस स्वप्न आज साकार होत आहे. आता या वास्तूचा उपयोग सर्वसामान्य लोकांना इझी कार्य करण्यासाठी छोटे मोठे कार्यक्रम, मग ते बारसा असो, साखरपुडा असो किंवा लग्नविधी असो किंवा एखादी बैठक असो, त्यासाठी याचा उपयोग सर्वांसाठी होणार आहे.
माथेरानमध्ये क्षत्रिय मराठा समाज हा मोठ्या संख्येने पूर्वीपासून वास्तव्य करतो. 260 घराचा उंबरठा असलेला मराठा समाज, सगळ्या समाजाचं जो आज स्वप्न पाहिलं होतं की आपल्या समाजाचा एक हॉल, प्रशस्त असा हॉल व्हावा, ते स्वप्न आमच्या सर्वांचं आज पूर्ण झालेलं आहे. आणि अतिशय आनंद दिवस आहे हा. म्हणजे आमच्या पूर्वजांनी जी वास्तू सांभाळून ठेवली त्या वास्तूला आज मूर्त स्वरूप आलेलं आहे. आणि एवढा मोठा हॉल आमच्या समाजाच्या सर्व सदस्यांनी हातभार लावून हा हॉल पूर्ण केलेला आहे. आणि हा आनंद आज आमच्यासाठी गुढीपाडवा बी आजच आहे, दिवाळी बी आज आहे, दसरा बी आमचाच आहे. आणि आज सर्व समाजाचे बांधव हा आनंद एकदम चांगल्या प्रकारे साजरा करत आहेत. आणि असा कर्जत तालुक्यामधील जे समाजाचे काम करणारे व्यक्तींनी इथे येऊन भेट दिली आहे, सर्व त्यांनी हवा केलेली आहे की हा समाज हॉल माथेरानला इतका सुंदर झालेला आहे. आणि आमचे पूर्वज जे होते म्हणजे पेंटर दादा होते, मालुसरे मामा होते, शेलार मामा होते, राम शिंदे होते, रघुनाथ कदम आहेत. आणि या सगळ्या यांनी ज्यांनी जे स्वप्न पाहिलं होतं की त्यांना पूर्वीपासून वाटत होतं की आपला हॉल असा चांगला व्हावा आणि या हॉलाच्या स्वरूपाने माथेरानमध्ये अशी एक वास्तू आली की सर्वांसाठी आज खुली झालेली आहे. आणि याच्यामध्ये आपण चांगल्या प्रकारे कार्यक्रम करून छोटंसं लग्न होऊ शकतं, बारसं होऊ शकतं, एखादा मुंज होऊ शकतं, म्हणजे असे माथेरानकरांसाठी, सर्व गोरगरिबांसाठी हा हॉल आजपासून खुला झालेला आहे आणि हा आनंद आम्हाला गगनात मावण्याचा झालेला आहे.
या आज अतिशय खरोखर अतिशय आनंद होतोय की या वास्तूचा जीर्णोद्धार झालेला आहे आणि लोकार्पण सोहळा झालेला आहे. यापूर्वी ही वास्तू एका छोट्याशा झोपड्यामध्ये होती, आज तिचा एवढा मोठा म्हणजे वटवृक्ष झालेला आहे. आनंद वाटत आहे की ज्या टायमाला मी अध्यक्ष होतो त्या टायमाला ही वास्तू आम्ही ताब्यात घेतली. ताब्यात घेतल्यानंतर तिथे पत्र्याचं एक शेड बनवलं आणि शेडमध्ये त्या आम्ही कशी तरी तिथे आम्ही सभा करायचो, पण सर्वांचा हा हातभार लागला आणि समाजाच्या वास्तूची आज ही मोठी इमारत उभी राहिलेली आहे. अतिशय आनंद होत आहे. माथेरानमधील मराठा समाजाने ही एवढी मोठी वास्तू न भूतो न भविष्यतो अशी ही इमारत उभी केलेली आहे आणि त्याचा आनंद जास्त मला वाटतो की या इमारतीचा जो बांधकामाचा जो हे आहे, भाग आहे तो समाजाने माझ्याकडे सोपवला आणि हा मी पूर्ण आज केलेला आहे, त्याचा मला जास्त आनंद होतोय. आणि सगळ्या समाजाच्या वतीने मी खरोखरच समाजाचा ऋणी आहे की मला हा भाग्य लाभ झालेला आहे.
स्वर्गीय गंगूबाई लक्ष्मण पार्टे यांनी ही वास्तू समाजाला 1972 साली बक्षीस स्वरूपात समाजासाठी दिलेली होती. अनेक वर्ष या वास्तूचं काम होणार होतं, पत्र्याची वास्तू ही होती, समाजाचं काम इथे चालू होतं. आमचं सर्वांचं स्वप्न होतं, आम्ही जेव्हा कार्यकारिणीत आलो तेव्हा हे स्वप्न घेऊनच आलेलो की ही वास्तू उभी करायची आणि आमच्या सर्वांच्या सहकार्यातून समाजाचे अध्यक्ष चंद्रकांत जाधव, माजी अध्यक्ष सर्व आणि आमचे कार्यकारिणी या सर्वांच्या सहकार्यातून अनेक देणगीदारांच्या याच्यासाठी हात लागलेले आहेत. मग नितीन शाह असो, विनोद शिंदे असतील, नंतर अजून बरेच असे देणगीदार आहेत की त्यांचे हात या वास्तूसाठी लागलेले आहेत आणि समाजाच्या देणगीदारामधून ही वास्तू उभी राहिलेली आहे आणि आम्हाला आज हा सर्वस्वी सर्वांना आनंद होतोय. आणि ही वास्तू आता गोरगरिबांच्या कल्याणासाठी, म्हणजे गोरगरिबांची लग्न असतील, साखरपुडा असेल, एखादं दुःखाचं कार्य असेल, सुखाचं कार्य असेल, त्यासाठी सर्व समाजासाठी ही वास्तू खुली असेल.
या ठिकाणी आज नव्याने उभारण्यात आलेले या सभागृहाचं अतिशय देखणं आणि आकर्षक असं बांधकाम झालेलं आहे आणि हा जीर्णोद्धार सोहळा आणि वास्तुशांती अतिशय आनंदात संपन्न होत असताना क्षत्रिय मराठा समाजाच्या सर्व बांधवांच्या डोळ्यात हा आनंद ओसंडून वाहत आहे. Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.